अभिनेता riteish deshmukh आणि अभिनेत्री genelia deshmukh त्यांच्या फॅमिलीमध्ये घडणाऱ्या अनेक गोष्टी प्रेक्षकांसोबत शेअर करत असतात. देशमुखांच्या घरी सुद्धा बाप्पाचं आगमन झालं होतं. यावेळी संपूर्ण देशमुख कुटुंबाने बाप्पाची पूजा केली. तर रितेशने घरात सगळ्या लहान मुलांसोबत मिळून बाप्पा सुद्धा घडवला. विसर्जनावेळी देशमुखांच्या सुनांनी बाप्पाला उचललं होतं, तर चिमुकल्यांनी आरती करत या बाप्पाला निरोप देण्यात आला. तर कॅप्शनमध्ये जिनिलिया म्हणते, प्रत्येक वेळी आम्ही स्त्रिया बाप्पाला उचलायला लाजायचो, कारण आम्हाला असं वाटायचं की आम्हाला हे जमणारच नाही, पण अदिती वहिनी आणि मी तुम्हाला जमेल असा बाप्पाचा आवाज ऐकला आणि आम्ही ते केलं. यावेळी रितेश मात्र घरी नव्हता. जिनिलियाने त्याला मिस करत असल्याचं सुद्धा म्हटलंय. तुम्हाला देशमुख परिवाराची धमाल आवडली काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.